गोवंश हत्ये विरोधात हिंदू समाजाचा महाड प्रांत कार्यालयावर मोर्चा. जागा हो जागा हो हिंदू बांधवा जागा होच्या घोषणा. गोवंश हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. रायगड जिल्ह्यातील काही तालुक्यात गोवंश हत्येचे प्रकार उघड होत असताना काही दिवसापूर्वी महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथे गोहत्या झाली होती. या प्रकारामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. या घटनेच्या निषेधार्थ आज महाडमध्ये जिल्ह्यातील हिंदू धर्मियांकडून चवदार तळे येथे जमून मुख्य बाजारपेठ ते प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जागा हो जागा हो हिंदू बांधवा जागा होच्या घोषणा अशा प्रकारे घोषणा देण्यात आल्या. यावेळी हजारो हिंदू महिला पुरुष उपस्थित होते. गोवंश हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा असे निवेदन महाड प्रांताधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
खरं तर गेली काही महिने रायगडमध्ये सातत्याने पूर्ण रायगड जिल्ह्यातच शासकीय दृष्ट्या विचार जर केला, अगदी खोपोलीचं हळ असेल, ठाण्याच्या सीमेवरती तलोजे असेल, महाडच्या काही वस्त्यांमध्ये अगदी आपला मोरबा असेल, अन्य काही भागांमध्ये गोवंशाची हत्या सातत्यानं होते. खरं तर मोरब्यामध्ये 72 एकरचा कारखाना, सगळं कत्तलखाना रायगडवासियांनी एकत्र येऊन संघटित वृत्तीने संवैधानिक मर्यादेत राहून त्या कत्तलखान्यावरती कारवाई एजेंडा आहेत आणि त्या दृष्टीने काही लिटमस टेस्ट या सगळ्या वस्त्यांमध्ये सर्वसामान्य मुस्लिमांना धार्मिक सणाच्या आधारे पुढे करून केली जाते. ज्या प्रकारे शेकाटी बंदरावरती RDX उतरलं, अगदी मधल्या काळामध्ये कराचीला जाणाऱ्या इथल्या शेळ्या मेंढ्या देखील गौरक्षकांनी कारवाई करून जप्त केल्या होत्या. तर या सगळ्या देशविरोधी कारवायांच्या लिटमस टेस्ट गल्लीबोळामध्ये पहिल्यांदा घेतल्या जातात. गौरक्षक याच सगळ्या जिद्दीने अशा कारवाया करत असतात. संविधानिक मर्यादेत राहून शासनाच्या कोऑर्डिनेशनने शासनाला पुढे करून, अगदी शासनाला आग्रह करून, कायद्याचं स्मरण करून महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्येबंदी कायदा 2015ला घोषित झाला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाई, नंदी, वासरू यांची हत्या करण्यास मज्जाव असताना, असा आदेश असतानाही या सगळ्या लिटमस टेस्ट हेतुपुरस्सर घेतल्या जात आहेत. दोन समाजामध्ये तेढ व्हावी, अरी व्हावी या पद्धतीने घेतल्या जातात. हिंदू समाज सहिष्णू आहे, सहनशील आहे, तो सहन करतोय, कायद्याच्या मर्यादा जाणतो, संविधानाचा सन्मान करतो. म्हणून हिंदूंना संविधानिक मर्यादेमध्ये आता पोलिसांवरती कसायांनी हमले केले, तरी देखील आपल्या मर्यादा सांभाळत प्रशासनाला निवेदन आज केलेलं आहे आणि या निवेदनासमोर सकल हिंदू समाजानं आवाहन केलं, जर आता हे शेवटचं आहे, कारण शेवटी कोणत्याही एखादा सहिष्णू स्वभाव असेल त्याची पण मर्यादा असते. अति सर्वत्र वर्जते या न्यायाने अति सहिष्णू झालं त्याचे गैरसमज होतील. त्यामुळे समाजाने आज निवेदन देताना ताकीद दिली प्रशासनाला, यापुढे जर रायगड जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या झाली तर झालेल्या घटनेला समाज जबाबदार धरला जाणार नाही, ती प्रशासनाची जबाबदारी असेल आणि प्रशासनानं अशा तयारी कराव्यात असं निवेदन आज सकल हिंदू समाजावतीने दिलेलं आहे.